हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा आढावा दौरा. हातकणंगले नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड ते एक पंचेचाळीस या वेळेत मानजिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे निवडणूक तयारीचा आढावा घेतला. या बैठकीस पोलीस निरीक्षक मेमाणे, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार बेल्हेकर, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विशाल पाटील तसेच निवडणूक प्रक्रियेशी संबंधित इतर अधिकारी उपस्थित होते. बैठकीनंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इंगवले हायस्कूल हातकणंगले येथील मतदान केंद्राला भेट देऊन तयारीची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी जयसिंगपूरकडे पुढील दौऱ्यासाठी रवाना झाले. हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणा सज्ज असून निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व तयारी पूर्ण करण्यात आल्याची माहिती मिळाली. ग्रामदेवता प्रतिनिधी संभाजी गुरव, हातकणंगले नेटवर्कसह.